batatyachi bhaji तर तुम्ही बऱ्याच प्रकारे बनवली असेल, परंतु आज आगळी वेगळी चविष्ट आणि मस्त अशी बटाट्याच्या भाजीची रेसिपी खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. बनवायला सोपी, लहान मुलेसुद्धा आवडीने खातील एवढी चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. तर चला वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की प्लीज आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी उकडलेले 2 मोठे बटाटे घेतलेले आहेत. या भाजीसाठी बटाटे उकडत असताना पाण्यामध्ये घालून उकडायचे नाहीत, तर आपल्याला कुकरमध्ये एखाद्या भांड्यामध्ये ठेवून ते नुसतेच वाफवून घ्यायचे आहेत. याचं कारण असं की जेव्हा आपण याला स्मॅश करू तेव्हा त्याचा लगदा जो होईल तो लिडबिडीत आणि पातळ होता कामा नये. तर स्मॅश केल्यानंतर बटाट्याला एक चांगली बाइंडिंग आली पाहिजे. ते एक काळजी विशेष करून घ्यायची की बटाटे मॅश करताना त्याच्यामध्ये कोणत्याही गुठळ्या राहता कामा नये, तर एकजीव आणि एकसारखा तो बटाटा मॅश झाला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही मॅशरचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकता. गरम गरम असतानाच बटाटे इथे मॅश करून घ्यायचे आहेत आणि गरम असतानाच त्याच्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून भरून इथे बेसन घालायचं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार अगदी थोडंसं मीठ याच्यामध्ये घालूया आणि अगदी थोडीशी आपण याच्यामध्ये जिऱ्याची पावडर घालूया. ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे. आता गरम गरम असतानाच या बटाट्याच्या लगद्यामध्ये हे बेसन आणि बाकीचं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी थोडंसं याच्यामध्ये खाण्याचं तेल घालूया, म्हणजे व्यवस्थित या डोला एक बाइंडिंग येईल. बघू शकता याप्रमाणे डो तयार करून घेऊया. आता वरून तेल घालूया. तेलाने या डोला चांगलं ग्रीस करून घेऊया आणि पूर्णपणे आता या डोला किंवा या उकडलेल्या बटाट्याला थंड होऊ देऊया. त्याच्यावर अजिबात झाकणी झाकायची नाही, तर असंच याला सोडून द्यायचं आणि थंड होऊ द्यायचं.
हे तुम्ही बघू शकता अगदी 15 ते 20 मिनिटांमध्येच हे मिश्रण थंड झालेलं आहे. बाइंडिंग येईल इतपत त्याला हार्डनेस आली आहे. चला आता याचे आपण असे लांबसर गोळे तयार करून घेऊया. हाताला पहिल्यांदा तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आणि असे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ज्याप्रमाणे बटाट्याचे कटलेट करतो त्याप्रमाणे याला एक साईज देऊन असे लांबसर गोळे तयार करून घेऊया. आता या गोळ्याची अगदी साधी आणि सोपी अशी फोडणी तयार करून घेऊया. उन्हाळ्यामध्ये मसालेदार खाऊ वाटत नाही तर अशा हलक्या फुलक्या भाज्या तुम्ही नक्की ट्राय करा. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये साधारणतः पाववाटी इथे शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा भरून मी इथे सोप घातलेली आहे. या भाजीसाठी आपल्याला जिरं मोहरी नाही तर सोप, हिंग आणि कांद्याचं बी म्हणजेच कलोंजी याचा वापर करायचा आहे. अगदी चुटकीभर हिंग घातल्यानंतर अर्धा चमच्याला थोडंसं कमी मी इथं कांद्याचं बी घातलेलं आहे. हिरवी मिरच्या 3 अशा लांब लांब तुकड्यामध्ये कट करून घातलेल्या आहे. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. या सगळ्या साहित्यामुळे एक चविष्ट आणि मस्त फ्लेवर या भाजीला येतो. याला थोडंसं फ्राय करून घेऊया. उन्हाळ्यामध्ये भूक मंदावते, जेवण कमी जाते आणि पाणीच आपण जास्त पितो. अशा वेळेस जेवण चांगलं व्हावं याच्यासाठी 4 चटण्यांचे प्रकारसुद्धा मी उन्हाळ्यामध्ये खास करून बनवण्यासाठी टाकलेले आहेत. ते पण रेसिपीचा तुम्ही व्हिडिओ चेकआउट करू शकता. इथे फोडणी चांगली फ्राय झाल्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट घातल्यानंतर आता आपण हे पोटॅटोचे बॉल्स याच्यामध्ये घालूया.
आणि हलके फुलके याला टॉस करून घेऊया. गरम गरम बटाटे मॅश केल्यानंतरच आपण याच्यामध्ये बेसन ॲड केलं होतं, म्हणून त्या गरम बटाट्यामुळे बेसन अर्ध असं शिजलं जाते. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालूया आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दिसायला जेवढी ही मस्त भाजी दिसते त्याच्यापेक्षा किंबहुना कितीतरी पटीने चविष्ट ही भाजी बनवून लागते आणि असा आगळा वेगळा आकार बघून मुलेसुद्धा आवडीने ही भाजी खातात. तर आता आपण एक काम करूया, याच्यावर झाकण ठेवून अगदी 2 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर याला वाफवून घेऊया, म्हणजे बेसनात जो काही कच्चेपणा असेल तो देखील निघून जाईल. 2 मिनिटांनंतर बघू शकता भाजी आपली एकदम बनून इथे तयार आहे. अगदी थोडक्या साहित्यामध्ये कोणत्याही मसाल्याचा वापर न करता आपण मस्त आगळी वेगळी इथे ही बटाट्याची भाजी बनवून तयार केलेली आहे. भरपूर कोथिंबीर घालून गार्निश करूया आणि आणखी ही भाजी मस्त चविष्ट होण्यासाठी मी इथे किसलेलं ओलं खोबरं याच्यावरून असं पेरून घेत आहे. खूप चविष्ट आणि मस्त चव या ओल्या खोबऱ्यामुळे या भाजीला येते. तर जबरदस्त आगळी वेगळी आणि खायला अशी चविष्ट ही बटाट्याची भाजी आज बनवून मी इथे तयार केलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. एकदा या प्रकारे तुम्ही बटाट्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि वारंवार तुम्ही ही भाजी या प्रकारे बनवून बघाल. आतापर्यंत तुम्ही टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पुन्हा भेटू एका नवीन आणि भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत मी शीतल तुमची रजा घेते. Bye bye.